म्हणून योगिया मुनिजना ध्यानी से सुख आसनी शयनी, हरिसुख फावले रे हरिसुख फावले, हरिसुख फावले रे हरिसुख फावले. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार कारण कारण करुणावरून आलय भक्तवांच्या कल्पतरू तडीपीत विनिंदित पीतांबरधारी भगवान बालकृष्ण भगवान श्री तुकोबाराय, भगवान श्री ज्ञानोबाराय, भगवान श्री संतवीर महाराज, ग्रामदैवत मारुतीराय यांच्या सेवेकरता निवडलेला अभंग. ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांची माऊली, अनाथाची माय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांचा साडेतीन चरणाचा सगळ्यांच्या पाठातला परिचयाचा माऊली महावैष्णव ज्ञानोबारायचा काला या प्रकरणातील अभंग मी तुमच्या समोर गाऊन दाखवला आहे. विठाला. या अभंगातलं नेमकं ज्ञानोबारायचं काय म्हणणं आहे आपल्याला राहिलेल्या तासाभरामध्ये याचा विचार पाहायचा. तत्पूर्वी थोडासा परिहार देणं वक्त्याचा आद्य कर्तव्य या नियमाला अनुसरून हा चालू असलेला भव्य आणि दिव्य नामयज्ञ ज्ञान यज्ञ सोहळा एकोणीसशे ऐंशी सालापासून. थोडस शांत बसा, झालंय कीर्तन आपलं बरं.
महिला मंडळी शांत बसा.
तुम्हाला असं दाखवून द्यायचंय का आज काल आहे म्हणून? आहे का नाही? माऊली महावैष्णव ज्ञानोबरायचा हा अभंग आहे. या अभंगातलं नेमकं ज्ञानोबरायचं काय म्हणणं आहे आपल्याला एका तासाभरामध्ये आपल्याला पाहायचंय. तत्पूर्वी थोडासा परिहार देणं वक्त्याचा आद्य कर्तव्य या नियमाला अनुसरून हा चालू असलेला भव्य आणि दिव्य नामयज्ञ ज्ञानयज्ञ सोहळा आपलं हे त्रिवेणी संगम या तीर्थाच्या काठावर किनाऱ्यावर वसलेलं हे सुंदर अशा प्रकारचं आपलं गाव, यालाच म्हणतात श्री क्षेत्र. काही नुसतं क्षेत्र पाहायला मिळतं आणि काही ठिकाणी नुसतं तीर्थ पाहायला मिळतं. तीर्थक्षेत्र हे नुसतं श्री क्षेत्र, पण आज ही जर तुमचं गाव जे आहे हे तीर्थक्षेत्र आहे. विठाला विठाला.
आणि ही कीर्तन शृंखला शृंगारित करण्याकरता ही सर्व महाराष्ट्रातील दिग्गज गुणीजन मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांना सुरुवातीला गोड चाल गायली माझे परम आदरणीय परममित्र संगीत विशारद, संगीत अलंकार किंवा कीर्तनकार, ज्यांना पहाडी रागामध्ये सुन पहाडीच राग होता ना, मला काही एवढी अक्कल नाही त्या गाण्यातली, पहाडी रागामध्ये सुंदर त्यांना चाल गायली आमचे आदरणीय गजानन महाराज. महाराजांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खऱ्या अर्थानं महाराजांना द्यावे तेवढे धन्यवाद. त्याचप्रमाणे त्यांना ज्यांनी साथ केली त्याच तोलामोलाची साथ आदरणीय वंदनीय पूजनीय गुरुजी खऱ्या अर्थानं उपस्थित आहेत. मोठ्याल्या माणसाचं नाव घेऊ नये, त्यांना गुरुजी म्हणावं आहे का, म्हणून आदरणीय गुरुजींना द्यावे तेवढे धन्यवाद. मृदंगावरती मृदंग विशारद, मृदंग अलंकार, मृदंग अलंकार, मृदंग प्रेमी माझे परम आदरणीय परम मित्र आमचे ज्ञानेश्वर महाराज माऊली, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. माऊलींनाही खऱ्या अर्थानं खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीकरता शुभेच्छा. आदरणीय दुसरे मृदंगाचार्य आपले मृदंग विशारद मृदंग अलंकार कृष्णा महाराज, त्यांचं सुद्धा टाळे वाजून खऱ्या अर्थानं त्यांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. तुम्ही सर्व भक्तिमती माता, सर्व पुरुष वर्ग आणि या ठिकाणी येण्याचा सुयोग ज्यांच्यामुळे मला प्राप्त झाला, माझे परम आदरणीय परम स्नेही आमचे बापू, खऱ्या अर्थानं बापूच्या भेटीच्या संयोगातून हा कीर्तनाचा सुयोग आहे. विठाला विठाला. बाकी सर्व हे टाळकरी भजनी मंडळात आदरणीय एकोणीसशे ऐंशी सालापासून म्हणले तुम्ही ते बरोबर ना, हेच आहेत ना बाबा. खऱ्या अर्थानं पूजनीय महाराजांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. त्यांच्या चरणारविंदी सेवा समर्पित करायची. त्यांचं जेवढं वय आहे तेवढा आमचा पारमार्थ सुद्धा नाही. विठाला विठाला. तुम्ही आदरणीय सगळी मंडळी राजकीय क्षेत्रातील असतील, परमार्थिक क्षेत्रातील असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळीच्या अथक प्रयत्नानं हा होऊ घातलेला या गावकऱ्यांना पारमार्थिक अट्टहास. साऊंड सर्व्हिसही छान आहे. आता बाकी कोणाचे मला नावं माहिती नाहीत गजानन महाराज, आता ज्याचं नावच माहिती नाही त्याचं नाव तरी कसं घ्यावं. तुकाराम महाराजांचा न्याय आहे. तुकाराम तुकोबाराय म्हणतात ज्याचं नावच माहिती नाही त्याच्याबद्दल काय बोलावं, म्हणावं का ओ महाराज ओ महाराज, आणि ओ ओ करत बसल्यावर तुम्ही म्हणाल येरवाडा जवळ ये लागलो. ठीक आहे ना? हा? कुणाचं नाव घ्यावं? तुकोबारायची भाषा आहे. हाका मारी ज्याच्या नावे, ज्याचे नावच नाही ठावे, ज्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल काय बोलावं. पण